शहराच्या अध्यक्षपदाच्या जी निवडणूक आज आज आपल्याला घोषित करायची आहे, त्यासाठी मला पक्षाने इथे पाठवलेलं आहे आणि जास्त वेळ न घेता मी आपले शत्रुघ्नजी काटे यांना पिंपरी चिंचवडचे नवे शहर अध्यक्ष म्हणून घोषित करतो. जो
भारतीय जनता पार्टीचा.
जो ऐतिहासिक वारसा भारतीय जनता पार्टीचा पिंपरी चिंचवड शहरामध्ये इतक्या दशकांचा आहे, जे कार्य अनेक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी अनेक दशकं इथं पार्टीचं काम करून जतन केलंय, वाढवलंय, तेच कार्य ते उत्तम पद्धतीने पुढं चालू चालवतील असा मला पूर्ण विश्वास आहे. आणि त्याचबरोबर आपल्या पिंपरी चिंचवड शहराचे मावळते अध्यक्ष, आपल्या सर्वांचे नेते, माझे मोठे बंधू आदरणीय शंकरभाऊ जगताप यांचा सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करावं. आपल्या काळामध्ये जो ऐतिहासिक निकाल हा पिंपरी चिंचवड शहराने दिला, आपण ज्या पद्धतीने पार्टीचा विस्तार केला आणि पार्टीच्या प्रती जे अमूल्य असं योगदान दिलं ते म्हणजे शब्दात वर्णन करण्यासारखं नाही आहे, पण सर्वांना पुढच्या पिढीला ऊर्जा देणार आहे. त्याचबरोबर आपल्या आपल्या सर्वांचे लाडके पिंपरी चिंचवडचे स्वर्गीय लक्ष्मणभाऊ जगताप यांचं पण मी स्मरण करतो ह्या वेळेला, कारण त्यांचा सुद्धा जे काही योगदान हे भारतीय जनता पार्टीच्या विस्तारासाठी झालंय ते इतिहासात दर्ज आहे. मला अजूनही तो दिवस आठवतो की ज्या दिवशी राज्यसभेच्या आणि विधान परिषदेच्या निवडीसाठी भाऊ मतदानाला आले होते आणि आजही त्या क्षणाची आठवण झाली की कुठेतरी आपण एक समर्पित कार्यकर्ता आपल्या पक्षासाठी कुठल्या पद्धतीने कुठल्या कुठल्या पद्धतीने एक त्यांचं योगदान करू शकतो त्याचं खूप मोठं उदाहरण हे लक्ष्मण भाऊ आपल्याला देऊन गेले आहेत. आणि मी वहिनींचं पण, अश्विनीजींचं पण मनापासून अभिनंदन करतो, ज्या पद्धतीने गेल्या काही काळामध्ये त्यांनी विधिमंडळात कार-, कार्य केलं. त्याच पद्धतीने उपस्थित सर्वच इथं आमच्या उमाताई खापरे आहेत, अमितजी गोरखे आहेत, अ, सदाशिवराव खाडे जे आपले माजी अध्यक्ष राहिलेत, अनुपजी मोरे आहेत, उपस्थित सगळेच, अ, सगळे जे काही पिंपरी चिंचवड शहराचे आपण सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, नेतेगण, माजी आजी अध्यक्ष आणि पदाधिकारी सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि शत्रुघ्नजींना खूप शुभेच्छा देतो, कारण एक मोठी जबाबदारी आपल्या पक्षाने दिलेली आहे. आणि, अ, आम्ही सगळेच, आपण सगळेच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत. पुढचे पंचवीस वर्ष पिंपरी चिंचवड शहरामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता राहील. या अनुषंगाने आपण सर्वजण काम करूया आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये एक नूतन भविष्य असा ऐतिहासिक विजय आपण आपले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली आणि कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आपण हा विजय संपन्न करूया. तुमच्या सर्व पुढच्या राष्ट्रनिर्माणाच्या कार्याला भारतीय जनता पार्टीच्या, अ, माध्यमातून माझ्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.